नाश्ता करायला या. नाश्ता काय करायचं माहिती आहे का? एक सफरचंद खाल्ले मी आणि हो काही एक अंड आणि थोडीशी हे अनार मी सोलून ठेवले एकदम. याचा ज्यूस बनवायचा होता पण डाळिंब डाळिंब नाही का रक्तवाढीसाठी. आता ते पोराला पण सांगितले खायला, पण मला पण रक्त कमी आहे डॉक्टरने सांगितले. आता डाईट बी करणं मला जरुरीच आहे बरं का. डाईट करायला बी डॉक्टर म्हणले थोडंसं डाईट पण करा. आता डाईट घरचं काम आणि होत नाही, घरी काम कमी असतात का सांगा, तरी पण नाही होत घरी. मग आता जेवणावर कंट्रोल. आता ही एक सफरचंद, एक अनारचं, एक हे काय म्हणतात ते, एक डाळिंब खाणार, एक अंडं खाणार आणि बस एवढंच खाते. थोडंसं उपीट घेतलं खायला, पण मी एवढं काय खाणार नाही, थोडंसं चव बघणार त्याची, डायरेक्ट दुपारी जेवण करणार. तर अंड्याने तब्येत होती का मला माहीत नाही. शक्ती ताकद येते म्हणतात काम करायला. मला कुणाला आवडते? लय लांब ठेवला कॅमेरा मी. कुणा कुणाला आवडतं अंड खायला? हे कुणा कुणाला आवडत नाही हे मधलं. तब्येत झाल्या माणसाचं काय करायचं? लोक जिमला जाते ते 2-3 महिने केलं ना घरच्या घरी होऊन जाते कमी कमी तब्येत. मला तब्येतीचं काय देणं घेणं नाही, पण कसं कामाची हालचाल होत नाही. कामं करायला पटापट हाला येते का सांगा बरं तुम्ही. मग त्यासाठी मला डाएट करायचं.
जेवढं भेटतं आपल्याला तेवढं करत राहायचं. नाही भेटेल तेवढं नाही. एकच बोलताना घेतलं उपीट, लय नाही मग दोन तुकडे आहेत. जेवायचं तरी पण आता किती वाजले माहिती आहे का तुम्हाला? 12:30 होत आले, 12:30. मी तर म्हणतो एकच टाईम जेवावं. मी म्हणत होते उपीट आहे ना, त्यात काय सुद्धा टाकलं नाही बघा, मिरची फक्त, मिरची, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे नाही टाकले. तरी पण बघा मी म्हणते माझ्या हाताला चव नाही, हाताला माझ्या भाज्या चांगल्या होत नाही असं म्हणते मी, पण नंबर एक भाजी काही पण केलं तर होतं चव. आता खोटं वाटेल तुम्हाला, कसलं खावं वाटते बघा, असं वाटतं सगळं घेऊन खावं, पण आता मी डाएट करते म्हणलं मला काय तेवढं खायला जमणार नाही. इतकं भारी झालं आहे छान. भाकरी कालवणाची सुद्धा गरज नाही. हे खाऊन पोट भरते. उपमा वाटत नाही खरं, या मग इथं माझ्यापाशी खायला, मग तुम्हाला खरं वाटेल की मावशी खरं सांगत होती बाबा. मग साधं सोपं केलं ना तेच चव लागतं. तुम्ही किती आटास करा मग मसाले पदार्थ वाटून काय काय करून त्याला अर्थच नाही. मला आज एक गोष्ट करायची होती, त्या दिवशी सांगितलं तुम्ही, अर्धीच राहिली. एक पदार्थ बनवायचं म्हणले होते नाही का मी, तर माझं गव्हाचं पीठ संपलं म्हणून मी काय केलं नाही. एक आवडीचा पदार्थ दिवसापासून करावं म्हणते, पण आता पीठच नाही, अजून पीठ आणलं नाही बघा. मिरची झालं खाऊन मस्तपैकी पोट भरलं. मग पाणी दुसरं पाणी आणते, हे नको. माझा मुलगा म्हणला साडी एक एकच घालून व्हिडिओ बनवू नको, म्हणून मी दररोज साडी घालणार आता.
ते वापर म्हणतात. तर आपल्याला काय चाललंय वापरायचं, कमी पडल्यावर आणून देतील चट. झालं. मी काय अंड दररोज खात नाही बरं का, जेव्हा भेटेल तेव्हा खाते. पण कधी कधी ते आता पोराचं त्या दुखण्यामुळं त्याला सारखंच आणायला लागतं, म्हणून कधी कधी उरलं ना त्याचं मन नाही खायला झालं तर मी खाते. तसं माझी तब्येत आधीच लहानपणापासून माझं तब्येतीचं विचारूच नका तुम्ही, बाळसच कसलं आपलं लय तब्येत. तर त्याला कोणी काय करा, तर तब्येत कमी केली तर बी तेवढी नॉर्मल नाही होत, पण त्यातल्या त्यात होती. पण लोक काय करतात, जिमला जा, व्यायाम करायला जा, पळायला जा. आता आपल्या घरात राहतात भरपूर कामं, तरी पण नाही होत. ते पळा जाऊ कवा. 5:30ला उठून मी आज कपडे धुतले. काल मी बाहेर गेले, कपडे राहिले, तर मी 5:30ला उठून पाणी भरलं, कपडे धुतले, भांडी घासली, जरा थोडा एक तास आराम केला, नंतर भाकरी केल्या, घेवड्याचं कालवण बनवलं, त्यांना डबा बांधला, परत पोराला अंडे उकडून दिले, उपीट बनवलं आणि आंघोळ्या झाल्या पोरींच्या. आता परत कपडे पडले धुवायचे. हो काय माझ्या मागे घरची गडबड, एवढं काम करूनसुद्धा तब्येत नावच घेत नाही कमी व्हायचं. बघा मग कसं असं. म्हणून म्हणलं पोटाला जरा आळा घालावा जरा थोडासा. पण हे रक्तवाढीसाठी मला सांगितले बरं का खायला, पण हे एकदम सोलून ठेवलं का. रस ज्यूस करायचा होता, पण करीन आता थोड्या वेळाने. मलाच करायचं आणि मलाच खायचं, कोण म्हणणार आहे का मला देते म्हणून, नाही ना. तर मुलीला सुट्टी असती ते त्या दिवशी एक दिवसच, मग दुसऱ्या दिवशी एकदम भारी लागते छान खायला. पण तब्येतीचा विचार करून खावा तुम्ही पण, तसं तर कंट्रोल करा जरा माझ्यासारखं. आता मी पण करणार आहे. 3 महिने, आणि 3 महिने केले ना दररोज संध्याकाळी जेवायचं नाही परत. मग डाएट बघा मग फुल कशी डाएट होते. उपाशी मरणं होत नाही, पण आता ह्याला याच्याशिवाय उपाय नाही, नाहीतर मग जिमला जायला लागतं. मग तेवढी ऐपत नाही जिमला जायसारखी. ह्या वयात काय करायचं जिमला जाऊन? लोक जातात जिमला, पण नको, आपल्याकडे नाही तेवढी ऐपत. घरचं तर काम करायचं आहे ना, दुसरं काय करायचं आपल्याला जिमला जाऊन? 3 किलो डाळिंब, 2 किलो सफरचंद घेऊन आलं पोरीने माझ्या पोरासाठी. हा ना, बाय बाय. माझं झालं खाऊन. डाईटबद्दल काय माहिती असली तर मला सांगा. व्यायाम कसा करायचा काय नाही ती पण मी करायला तयार आहे. Bye bye.